नमस्कार. आकाश आणि भूमी या दोघांना एकत्र आणण्यासाठी आता थेट मानसीने कंबर कसलेली असते. मानसीला आकाशचं असं एकटं राहणं आणि आकाशचं असं रडणं अजिबातच आता बघवत नसतं. मानसी आकाशला समजवण्याचा प्रयत्न करत असते. आकाश जीजू प्लीज माझं ऐका, तुम्ही तुम्ही भूमिताईशी बोला, मला खात्री आहे नक्कीच तुमच्यामध्ये असलेलं बॉन्डिंग तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी नक्कीच काम करेल. त्यावर आकाश म्हणत असतो, मानसी तुला असं वाटत नाही का आता पहिल्यासारखं काहीच राहिलेलं नाहीये? मी भूमीच्या आता जितका आधी जवळ होतो आता तितका राहिलेलो नाहीये. त्यावर मानसी म्हणत असते, आकाश जीजू जेवढं मी माझ्या ताईला ओळखते ना, मी तेवढं तुम्हाला देखील ओळखते. खरंच तुम्ही दोघं फक्त आणि फक्त एकमेकांसाठी बनले आहात, याचा अर्थ निश्चितच तुम्ही दोघं कधीच वेगळं होऊ शकत नाही. माझं ऐका, भूमिताईशी बोला, भूमिताईचा नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याशिवाय का ती तुमच्यापेक्षा लांब राहते. त्यावर आकाश म्हणत असतो, हे बघ मानसी, मला खात्री आहे भूमीचं आजही माझ्यावर प्रेम आहे, पण आम्ही दोघं एकत्र येण्यासाठी काहीतरी कारण गरजेचं आहे, त्या कारणाशिवाय आम्ही दोघं नाही एकत्र येऊ शकत. आणि अशातच आता थेट मानसी म्हणत असते, मग ते काय कारण आहे, मला त्याचा काहीतरी आढावा द्या. त्यावर आता आकाश म्हणत असतो, नंतर सांगतो तुला, कारण तेवढ्यात तिथे रागिणी आलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय आकाश आता रागिणीला म्हणत असतो, काय गं आत्या, काय विचारायचंय तुला? त्यावर रागिणी म्हणत असते, मला तुला काही विचारायचं नाहीये, पण मला सांग त्या भूमीचा विचार मनातून काढलायस ना तू? त्यावर आकाश म्हणत असतो, हो आत्या मी काढलाय. त्यावर रागिणी म्हणत असते, मग तू कसलीच काळजी करू नको, तुझ्या आयुष्याचा शिल्पकार मी आहे. असं बोलून रागिणीने आकाशला आता पूर्णपणे एक आयडिया दिलेली असते की तुला कसलीच काळजी करायची गरज नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता दारावर जोरात टकटक झालेली असते. तेवढ्यात रागिणी म्हणत असते, यावेळी कोण आला असेल? आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, बघायला हवं. आणि आकाश दार उघडतो तर समोर एक व्यक्ती असतो. त्या व्यक्तीने आपल्या चेहऱ्यावर मास्क लावलेला असतो आणि त्याने काळे कपडे घातलेले असतात. आकाश म्हणत असतो, कोण तुम्ही? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी तुमचा हितचिंतक आहे. असं म्हटल्यावर आकाश म्हणत असतो, हितचिंतक? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती न विचारता घरात शिरतो. त्यावर आकाश त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याने आता थेट आकाशला असं म्हटलेलं असतं, माझ्याकडनं तुम्हाला कसलाच धोका नाहीये, मी ना डाकू आहे ना चोर आहे ना आतंकवादी, मी फक्त तुमचा मित्र आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि अशातच आता रागिणी वरून पाहते, ती बोलत असते, आकाश हा काळा कुट्ट माणूस कोण आहे? त्यावर रागिणीला आकाश म्हणत असतो, आत्या हा फक्त हितचिंतक आहे असंच म्हणतोय, बाकी तो काही सांगत नाहीये. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश याला आधी बाहेर काढ, मला काहीतरी धोका वाटतोय. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या घाबरायची गरज नाहीये, माझ्याकडे खूप मोठा दांडका आहे, त्या दांडक्याने याला बडवून काढीन जर याने काय केलं तर. आणि तेवढ्यात आता तो व्यक्ती लगेचच बोलू लागतो, रागिणी पटवर्धन, मी स्वतः पाहिलंय तू एका व्यक्तीचा खून केलास. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, काय? आणि अशातच आता रागिणी देखील म्हणत असते, काय वेड लागलंय का तुला, उगाचच काही बरवू नकोस मी. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी काहीही बरवत नाहीये, तर एवढा खून करूनही तू सपशेल बाहेर फिरतेस, आता मात्र तुला कायमस्वरूपी खडी फोडण्यासाठी जावंच लागणार आहे. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, नेमकं काय म्हणायचंय तुला, कुणाचा खून केला आत्याने? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, या बाईने स्वतःच्याच मुलाचा खून केला आहे, म्हणजेच त्या मुलाचं नाव तुला देखील माहिती असेल ना रे आकाश? असं म्हटल्यावर आकाश म्हणत असतो, म्हणजे बहुतेक अभिजितचा खून केलाय की काय? आणि अशातच आता थेट रागिणीला सगळं काही आठवतं आणि ती स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, म्हणजे मी जेव्हा अभिजितला मारत होते त्यावेळेला या व्यक्तीने पाहिलंय की काय? आणि फक्त पाहिलं असेल तर ठीक आहे, पण याने जर मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवला असेल तर मात्र मी कर्मात मेले. आणि अशातच आपण पाहतोय थेट रागिणी म्हणत असते, तुम्ही माझ्यावर कसलाही आरोप करू नका, एक काम करा, हवं असेल तर तुम्ही काहीतरी पुरावा द्या. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या पुरावा कसला मागतेस तू? जर तू खून केलाच नसशील तर यांच्याकडे पुरावा कसा असेल? आणि समजा पुरावा असेल तर याची खात्री शंभर टक्के आहे की तू खून केलायस का? त्यावर राणी आकाश म्हणत असते, नाही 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 आकाश, मी असं काही केलेलं नाहीये. आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, मी स्वतः पुरावा आहे, या बाईने स्वतःच्या मुलाचा गळा दाबून खून केला आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट मानसी तिथे आलेली असते. ती म्हणत असते, आकाश जीजू, ही जी व्यक्ती काही सांगत आहे ना ते शंभर टक्के खरं आहे. मला देखील या व्यक्तीवर विश्वास आहे, कारण या व्यक्ती जे काही बोलत आहे त्यात तथ्य यासाठी आहे कारण या व्यक्तीला मी ओळखलं आहे. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, मानसी तुला म्हणायचं काय आहे, कोण आहे ही व्यक्ती आणि तू कसं काय ओळखते? त्यावर लगेचच आता मानसी म्हणत असते, ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही तर आपल्याच घरातील एक व्यक्ती आहे. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, कोण? आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, हो कळलं पाहिजे कोण ते. त्यावर आता मानसी म्हणत असते, आता तुमच्या चेहऱ्यावरचा मुखवटा काढा आणि सगळ्यांना दाखवा कोण आहात तुम्ही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट तिथे भूमीची देखील एंट्री झालेली असते आणि भूमी म्हणत असते, थांबा, अजून नाही, या रागिणीचं खरं सत्य सगळ्यांसमोर येऊ दे आणि मगच तुम्ही चेहऱ्यावरचा मुखवटा काढा.
त्यावर आता आकाश म्हणत असतो, भूमी तू इथे? त्यावर मानसी म्हणत असते, हो मीच ताईला बोलवून घेतलं, कारण मला जेव्हा कळलं की ही व्यक्ती अमुक अमुक आहे तर भूमी ताईच्या समोरच सगळं होऊन जाऊ दे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट त्या व्यक्तीने आपल्या चेहऱ्यावरचा मुखवटा काढलेला असतो आणि सगळ्यांना एकच धक्का बसतो, कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही तर स्वतः अभिजित असते. आणि अभिजित लगेचच बोलत असतो, काय आई कसं वाटतंय तुला मला समोर बघून? निश्चितच तुला आनंद होत नसणार आहे, कारण जिवंत असतानाही मला मारण्याचा प्रयत्न तू केलास, मग तुला मला जिवंत बघताना आनंद कसा होईल? आता मात्र रागिणी प्रचंड घाबरलेली असते. ती लगेचच बोलत असते, म्हणजे म्हणजे तू जिवंत आहेस तर? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, म्हणजे आत्या अभिजित जे बोलत आहे ते खरं आहे, तू त्याला मारलंस तर म्हणजे अभिजितला जिवंत पाहून तुला थोडाही आनंद झालेला नाहीये. त्यावर आता अभिजित म्हणत असतो, आकाश कसा काय आनंद होईल या बाईला, कारण ही बाई खुनी आहे, मला तिने मारण्याचा प्रयत्न केला, गेले तीन महिने मी फक्त फक्त कोमात होतो या बाईने मला मारल्यामुळे, पण माझ्यावर काही लोकांनी उपचार केले आणि आज मी इथपर्यंत पोहोचलो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये अभिजितने अशीच एंट्री घेत या रागिणीची खरी कहाणी लोकांसमोर आणली पाहिजे का? आणि रागिणीला कुत्र्यासारखं सगळ्या महाजनांनी बडवत अक्षरशः रस्त्यावरून थेट पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढली पाहिजे का? त्यावर मात्र आता थेट तुम्हाला काय वाटेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.